नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. वाक्याचे प्रकार हा चॅप्टर आज आपल्याला पाहायचा आहे. वाक्याच्या प्रकारावर तुम्हाला स्पर्धा परीक्षेतली अशी कुठली परीक्षा नसते जिथे वाक्याच्या प्रकारावर तुम्हाला प्रश्न आहे. मग वाक्याचे प्रकार जे आहेत त्याचे तीन टाईपवरून तुम्ही त्याचं वर्गीकरण करता. एक आहे विधानावरून, दुसरा आहे अर्थावरून, तिसरा आहे वाक्यरचनेवरून. कशावरून? विधानावरून, अर्थावरून, वाक्यरचनेवरून. मग या तीनही हे जे तीन वाक्याचे प्रकार जिथं बसतात त्याच्यावर तुम्हाला प्रश्नांची संख्या पाहायला जास्त मिळते. मग वाक्याचे प्रकार तुम्ही प्रश्न पाहता, तुम्ही पी वाय क्यू पहा, पी वाय क्यूचे अनालिसिस करा, तिथं तुम्हाला हे शब्द हे प्रश्न दिसतील. या या चौकटीच्या बाहेर तुम्हाला प्रश्न दिसणार नाही. मग आता पहा करायचं काय, तर वाक्याच्या प्रकाराचे वर्गीकरण जे आहे ना तीन प्रकारे आहे. वर्गीकरण किती प्रकारे? तीन प्रकारे. मग विधानावरून कुठले कुठले होतात, तर विधानार्थी, प्रश्नार्थी आणि उद्गारार्थी. आता विधानार्थी वाक्य जे आहे ते होकारार्थी नकारार्थी असतं, प्रश्नार्थी वाक्य होकारार्थी नकारार्थी असतं. पण जे उद्गारार्थी वाक्य असतं तिथं होकार किंवा नकार कळतच नाही. मग ते फक्त होकारार्थीच धरायचं. ते काय, फक्त होकारार्थी धरायचं, नकारार्थी नसतं. मग अर्थावरून जर तुम्ही गेले तर स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य. मग आज्ञार्थी वाक्य आणि विद्यार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य आणि केवळ वाक्यात याच्यामध्ये पोरं परेशान होतात, जंबल होतात, कळत नाही. मग ते सगळं त्याला ओळखायचं कसं ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. वाक्यरचनेवरून पाहताल तर केवळ वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. मग उभयान्वयी अव्ययावरून वाक्याचे प्रकार, केवळ वाक्य, केवलचं संयुक्त कसं होतं, संयुक्तचं मिश्र कसं होतं, त्याच्यामध्ये असाही एक भाग आहे जिथं तुम्हाला वाटायला ते केवळ वाक्य वाटतं, सॉरी वाटायला ते संयुक्त वाक्य वाटतं, पण ते असतं मिश्र वाक्य. पाहायचं आपल्याला ते सगळं. चला मग काय, हा तक्ता लक्षात ठेवा, याला लिहून काढा. ओके, पॉज करून हा व्हिडिओ पॉज करून हा तक्ता लिहून काढा. चला पुढे जाऊया. चला या वाक्यात केलेल्या विधानावरून वाक्याचे किती तीन प्रकार आहेत. वाक्यात केलेल्या विधानावरून वाक्य वाक्याचे किती तीन प्रकार आहेत. मग पहिलं काय, विधानार्थी वाक्य. विधान करणं म्हणजे काय, थोडं मोठं करतो जेणेकरून तुम्हाला दिसेल. विधान म्हणजे काय, बोलणं. विधान करणे म्हणजे बोलणे. ज्या वाक्यात सरळ साधं विधान केलेलं असतं त्या वाक्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. सरळ साधं विधान, काय, सरळ साधं विधान. हा, सरळ साधं विधान म्हणजे काय, विधानार्थी वाक्य. मग पहा आता विधानार्थी वाक्य होकारार्थी नकारार्थी असतं. मग तुम्हाला वाक्य रूपांतर ज्यावेळेस हा चॅप्टर शिकायचा आहे तिथं तुम्हाला होकारार्थीचं नकारार्थी कसं करायचं ते तुम्हाला तिथं शिकायचं. म्हणून काय, हे थोडे उदाहरणं व्यवस्थित पहा, पीवायक्यूच आहेत, आलेले आहेत. काय, सध्या मी जातकथांचा अभ्यास करतो आहे. सध्या मी जातकथांचा अभ्यास करतो आहे. सरळ सरळ तोंडातलं वाक्य. आता मी जर म्हणलो राम तू काय करतायस, तर ते म्हणते मी जातकथांचा अभ्यास करत आहे. मग काय सरळ सरळ तोंडचं वाक्य असतं, याला काय म्हणायचं, विधानार्थी वाक्य. पहा मग, माझे वडील खूप श्रम करतात करतात. विटीदांडूचा खेळ अलीकडे कुठे दिसला नाही. आता हे नाही आहे म्हणून नकारार्थी आहे.
नाही आहे म्हणून काय नकारार्थी. पहा पुढे, लोकांचे अज्ञान पाहून महात्म्याला दुःख होते. सरळ सरळ स्टेटमेंट आहे, वाक्य सरळ सरळ विचारलेलं आहे, सांगितलेलं आहे. लोकांचे अज्ञान पाहून महात्म्याला <coughs> दुःख होते. मग पहा, संताप गिळणे संतांना शोभते, एवढी यात्रा कधी पाहिली नव्हती. मग इथे तुम्हाला होकारही दिसतोय आणि नकारही दिसतोय. या विधानार्थी वाक्यामध्ये विधानार्थी वाक्य आणि स्वार्थी वाक्य ओळखायला खूप कठीण असतात. स्वार्थी वाक्य काय असतं, तिथं काळाचा बोध होतो, पण विधानार्थी वाक्यामध्ये काळाचा बोध वगैरे असं काही नसतं. सरळ सरळ तोंडचे वाक्य असल्यासारखे असतात आणि सरळ स्टेटमेंट असतात. आणि विधानार्थी वाक्यात शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायची, फुल स्टॉप असतो. विधानार्थी वाक्यात शेवटी काय फुल स्टॉप असतो, हे लक्षात ठेवायचं. चला मग आता मग काय विधानार्थी वैशिष्ट्य काय आहेत विधानार्थी वाक्याची? तीन वैशिष्ट्ये. वैशिष्ट्य काय तर तीन वैशिष्ट्ये. विधानार्थी वाक्यात शेवटी पूर्णविराम येतो. विधानार्थी वाक्य होकारार्थी किंवा नकारार्थी असतं. विधानार्थी वाक्य सर्व काळी आणि सर्व अर्थी असतं. विधानार्थी वाक्य सर्व काळी सर्व अर्थी असतं. मग विधानार्थी वाक्य तुम्हाला पास्टही सांगू शकतं, प्रेझेंटही सांगू शकतं, फ्युचरही सांगू शकतं. ठीक आहे, सर्व काळी आणि सर्वार्थी असतं. हे तीनही पी वाय क्यू आहेत, पी वाय क्यू विचारलेले प्रश्न आहेत. ठीक आहे, चला हम्म आता या प्रश्नार्थी वाक्याकडे. प्रश्नार्थी वाक्य अत्यंत सोपं. काय शेवटी तुम्हाला वाक्य शेवटी काय क्वेश्चन मार्क दिसणार. वाक्याच्या शेवटी तुम्हाला काय दिसणार, क्वेश्चन मार्क दिसणार. मग ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य म्हणतात. प्रश्नार्थी वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह येते. प्रश्न विचारण्यासाठी प्रश्नार्थी वाक्याचा वापर प्रश्नार्थक सर्वनामे, प्रश्नार्थक विशेषणे, प्रश्नार्थक क्रियाविशेषणे यांचा वापर करतात. काय काय सर्वनाम, प्रश्नार्थक विशेषण, प्रश्नार्थक क्रियाविशेषण याचा वापर करतात. मग प्रश्नार्थक सर्वनाम कुठलं कुठलं आहे? कोण कोणास कोणाला कोणी काय, कोण कोणास कोणाला कोणी काय. आता कोण म्हणलं की काय प्रश्न आहे, उत्तर त्याचं पुढच्याला द्यावं लागतं, पुढच्यानं बोलणं अपेक्षित आहे, याला म्हणतात प्रश्न. मग काय कोण, तिकडे कोण आहे, सध्या कोणीच पाणी भरायला येत नाही, सध्या गावाकडं कोण जाईल, एवढ्या रात्री मसनवाट्यात किंवा स्मशानभूमीत कोण जाईल. मग काय शेवटी प्रश्नार्थकच येणार आहेत. मग काय पहा विशेषण कुठले तर कोणता प्लस नाम. आता तुम्ही विशेषण ज्यावेळेस चॅप्टर पाहता त्या चॅप्टरमध्ये विशेषण हे नेहमी नामासोबत येतं, ही संकल्पना तुम्ही पाहिलेली. विशेषण काय नेहमी नामासोबत येतं. मग इथं पहा कोणता नाम, कसा नाम, किती नाम, हे जिथं दिसतं ते प्रश्नार्थक विशेषण आहेत. प्रश्नार्थक क्रियाविशेषण आहे. मुळात क्रियाविशेषण काय तर क्रियाविशेषण आहे क्रिया कोठे, केव्हा, कशी, किती वेळा, किती प्रमाणात आणि काय कशी घडली हे जिथं कळतं त्याला काय म्हणायचं क्रियाविशेषण. या सगळ्यांचं उत्तर जे येतं त्याला काय म्हणायचं क्रियाविशेषण. मग काय कोठे, केव्हा, कसा, किती वेळा, किती प्रमाणात आणि का, या सर्वांचं उत्तर क्रियाविशेषण येतं. ज्यावेळेस तुम्ही क्रियापदाला प्रश्न विचारता त्याचं उत्तर क्रियाविशेषण येतं. चला पुढे. मग आता प्रश्नार्थी वाक्य किंवा प्रश्नार्थी वाक्य काय आहे? होकारार्थी किंवा नकारार्थी आहे, बरोबर आहे. प्रश्नार्थी वाक्य सर्व काळी आणि सर्व अर्थी येतात. प्रश्नार्थी वाक्यही सर्व काळी सर्व अर्थी येतात. तुम्ही विधानार्थी वाक्य तेच पाहिलं, सर्व काळी सर्व अर्थी येतात. पण जे उद्गारार्थी वाक्य ते येतं का? ते येत नाही. मग पहा आता उदाहरण पहा कसे येतं. तू मुंबईस केव्हा जाणार आहेस? Question mark. जर मी इथं क्वेश्चन मार्क नाही दिला तर हे प्रश्नार्थी वाक्य होईल का? नाही होणार. वाक्य तिथं चुकतं, त्याचं इम्पॉर्टन्स आहेच त्या वाक्यामध्ये. ते म्हणतो माझ्याकडे पहा. ठीक आहे. भारतीय संघात किती फलंदाज आहेत? गावातील सर्व जाती जमातीच्या लोकांनी एकत्र का येऊ नये? ठीक आहे. काश्मीरमध्ये शांतता केव्हा प्रस्थापित होईल? काश्मीरमध्ये शांतता केव्हा प्रस्थापित होईल? आता तू कुठे आहेस? म्हणजे या सर्वांचं तुम्हाला उत्तर मिळणं अपेक्षित आहे, म्हणून याला प्रश्न म्हणतात, बरोबर ना? म्हणून याला काय म्हणतात? प्रश्न म्हणतात. चला पुढे उद्गारार्थी वाक्य पाहता. उद्गार म्हणजे काय? आपण बोलते वेळी आपल्या बोलण्यामध्ये एक विशिष्ट भाव असतो. कुठल्याही शब्दाला एक बोलण्याची लकब असते, लकब. आणि त्या लकबीनुसार आपण जे बोलतो, छे तुला काहीच येत नाही, अबाबा केवढी उंच इमारत, वा वा कसले मार्क्स मिळवलेत, चहा अगदी फक्कड झाला. मग हे काय, आपण बोलताना एक तर दुःख व्यक्त करतो, आपण बोलताना आनंद व्यक्त करतो, आपण बोलताना हर्ष व्यक्त करतो, आपण बोलताना आश्चर्य व्यक्त करतो. मग हे जिथं व्यक्त होतं त्याला काय म्हणायचं? उद्गारार्थी वाक्य. मग काय, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द एक भाव उत्कटपणे वाक्यातून व्यक्त करतात, तेव्हा त्या वाक्याला काय उद्गारार्थी वाक्य म्हणतात. मग उद्गारार्थी वाक्य नेहमी होकारार्थी असतं, हे महत्वाचं आहे. ते नेहमी होकारार्थी असतं. उद्गारार्थी वाक्यात शेवटी उद्गारवाचक चिन्ह येतं, हो येतं. उद्गारार्थी वाक्यात केवळ प्रयोगी अव्ययांचा वापर केला जातो. केवळ प्रयोगी अव्यय. मग केवळ प्रयोगी अव्यय कुठले कुठले येतं माहिती आहे का तुम्हाला? केवळ प्रयोगी अव्ययावर आपला व्हिडिओ टाकून झालेला आहे, पाहितला नसेल तर सुरुवातीला तो पहा. केवळ प्रयोगी अव्यय कुठले कुठले, अव्यय हा चॅप्टर झालेला आहे आपला, ठीक आहे. मग उद्गारार्थी वाक्यात हर्ष, विस्मय, संमती, दुःख, भावना या गोष्टी व्यक्त होतात. चला तर पाहूया पुढे काय. पायाचे, अरे बापरे केवढा मोठा साप, असं म्हणता, अरे बापरे केवढा मोठा साप, अरे बापरे केव्हा केवढा मोठा साप, नाही अरे बापरे केवढा मोठा साप. मग काय, इथं उद्गारार्थी चिन्ह आहे, इथं उद्गारार्थी चिन्ह आहे. कसलं प्रचंड वादळ उठलं होतं त्याच्या मनात, उद्गारार्थी चिन्ह. अबाबो केवढी प्रचंड आग ही, अरे रे बिचारा नापास झाला, किती सुंदर आहे हे चित्र. मग काय शेवटी काय चिन्ह दिसतं तुम्हाला, हेच पाहायचं तुम्हाला. उद्गारार्थी वाक्यावर प्रश्न आहेत.
प्रश्न आहेत उद्गारार्थी वाक्यावर, पण सोपं पण ते, त्याच्यात काही असं अवघड नाहीये. चला पुढे. आता अर्थावरून, कायावरून? आता अर्थावरून पाहूया. क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचे चार प्रकार पडतात. चार. मग स्वार्थी, क्रियापदाच्या अर्थावरून स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी. <clears throat> पहा स्वार्थी वाक्य, ज्या वाक्यातील क्रियापदावरून काळाचा बोध होतो, मग काळाचा बोध बोध म्हटलं की तुम्ही काय म्हणणार? स्वार्थी वाक्य. त्याला काय म्हणणार तुम्ही? स्वार्थी वाक्य. हा, मग पहा आता, मुले घरी जातील. जातील म्हणजे काय? तुम्हाला भविष्य दिसतं का इथं? मुले घरी जातील, भविष्य दिसतं तुम्हाला? मी खात्रीने पास होईन, आज आकाशात चंद्रकोर दिसली. आता तुम्ही म्हणताल सर हे तर विधानार्थी वाक्य आणि स्वार्थी वाक्य सारखेच दिसतात, याच्यात काय वेगळं काय? तर विधानार्थी वाक्य ही सरळ सरळ तुमची बोललेली असतात. विधानार्थी वाक्य सर्वकालीन सर्वार्थी पण येतं. मग इथं काय, इथं बी तेच म्हणाले, ते काळाचा बोध होतो. मग तुम्हाला जो तुमचा परीक्षा हे आहे, पेपर सेटर आहे, तो स्वार्थी आणि विधानार्थी वाक्य एकत्र कधीच देणार नाही. जर दिलं तर याच्यातलं कन्फ्युजन लांब दूर करता येत नाही, पोरं तिथं बिथरून जातील. ठीक आहे. मग काय सरळ सरळ स्टेटमेंट आहेत, मी खात्रीने पास होईन, आज आकाशात चंद्रकोर दिसली, तुझे काम मला आवडते, त्यानंतर पाखरे घरट्यात परतली. मग जातील म्हणजे तुम्हाला भविष्य दिसलं का हो? मी पास होईन भविष्य दिसलं का हो? दिसली लालिले भूत दिसला का हो? परतली भूत दिसला का हो? हे हे लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढे. आता आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्यामध्ये काय, पहिली गोष्ट, दोन गोष्टी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आज्ञार्थी वाक्यामध्ये तुम्हाला एक त्या वाक्यामध्ये तुम्हाला आज्ञा, विनंती, उपदेश, सल्ला, प्रार्थना, मागणी, परवानगी, आशीर्वाद एवढ्या गोष्टी ते दिसतातच दिसतात आज्ञार्थी वाक्यामध्ये. ठीक आहे. पण आज्ञार्थी वाक्याला <clears throat> हे जे आहे ना, हे <clears throat> मूळ धातूला उ, आ, ओ, वो, ओत आणि ओत या व्यतिरिक्त हे जे आहे ना नकारार्थी आज्ञार्थी, नको, नकोस, नका, हे तुम्हाला पाठ ठेवायचे. नको, नकोस, नका हे पाठ करायचे. नकारार्थी आज्ञार्थी क्रियापद कुठले कुठले? नको, नकोस, नका हे पाठ करायचे तुम्हाला. ठीक आहे. आणि हेच सेम तुम्हाला विद्यार्थीमध्ये पण आहे बरं.
हेच सेम तुम्हाला विद्यार्थीमध्ये पण आहे. इथं आपला गोंधळ उडवायचा उडवायचा नाही आपल्याला. म्हणून काय, आज्ञार्थी वाक्य तुम्ही लक्षात ठेवाल त्यावेळेस तुम्हाला उ आ ओ ओत ओत हे मूळ धातूला तुम्हाला लागून आलेले शब्द दिसतील, ते तुम्हाला वाक्यामध्ये सांगणार आहे मी कसे लागतात. आणि नको नकोस नका, नकारार्थी आज्ञार्थी क्रियापद. ठीक आहे, आता याला अप्लाय करून पाहू आपण. पहा मग आता दुसरी गोष्ट, तिथं काय काय दिसतं तुम्हाला? आज्ञा, विनंती, उपदेश, सल्ला, प्रार्थना, मागणी, परवानगी, आशीर्वाद, एवढं काय दिसतं तुम्हाला. तसंच तुम्हाला विद्यार्थीमध्येही वेगळं काहीतरी दिसतं. त्या व्यतिरिक्त असं पण आहे विद्यार्थीमध्ये. मग विद्यार्थीचंही तुम्हाला पाठ करायचे आणि आज्ञार्थीचंही पाठ करायचे. ठीक आहे, पहा आता, तेवढी खिडकी लाव पाहू ही झाली सौम्य आज्ञा. तेवढी खिडकी लाव पाहू ही झाली सौम्य आज्ञा. देवा मला चांगली बुद्धी दे. आता आपण देवासमोर प्रार्थना करतो ना की देवा मला चांगली बुद्धी दे, मग काय प्रार्थना कुठे जाते? आज्ञार्थी वाक्यात जाते. <clears throat> तुम्ही आज नाटकाला जाऊ नका, नका आलं का? मग आज्ञार्थी नको नकोस नका, नको नकोस नका पाठ करायचं. मग इथं नका आलं ना, येस, नको नकोस नका. सकाळी लवकर उठा, तू आज अभ्यास पूर्ण कर, आमचे म्हणणे जरा ऐका ना, ही झाली विनंती, ही झाली विनंती. मग हे हे समजलं पाहिजे तुम्हाला. आपण वाक्य काय पाठ करण्याच्या मागे लागतो, वाक्य पाठ नाही करायचे. आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा, परवानगी, विनंती, सल्ला, उपदेश, आशीर्वाद या गोष्टी लपलेल्या आहेत, बरोबर. ते आता तुम्हाला वाक्यामध्ये दिसतात, अरे हे तर सौम्य आज्ञा आहे, हे तर उपदेश आहे, हा तर सल्ला आहे, हा तर कर्तव्य आहे. ठीक आहे, मग हे तुम्हाला दिसतं. पण त्या व्यतिरिक्त जिथं हे येतं ना, हेही लक्षात ठेवायचं. मग जिथं वाक्य रूपांतरणामध्ये आज्ञार्थीचं होकारार्थी आज्ञार्थीचं नकारार्थी आज्ञार्थी करा म्हणलं की मग तिथं तुमचा गोंधळ उडायला नको, मग तिथं हे शब्द तुमच्या महत्वाचे आहेत. ठीक आहे, चला विद्यार्थी. मग आता पहा इथं काय, विद्यार्थीमध्ये काय, क्रियापदाच्या रूपावरून तुम्हाला इच्छा व्यक्त होते, शक्यता व्यक्त होते, योग्यता व्यक्त होते, तर्क, विनंती, कर्तव्य, हे जे अर्थ तुम्हाला तिथं व्यक्त होतात तेव्हा त्याला तुम्ही काय म्हणणार? विद्यार्थी वाक्य. कसं? विद्यार्थी वाक्य. मग विद्यार्थीचे जे नकारार्थी आहेत तर ते कसे आहेत? नये, नयेत, नये, नयेत, नसावे. ठीक आहे, हे विद्यार्थीचे नकारार्थी आहेत, नये नयेत नसावे. मग आता होकारार्थी विद्यार्थी काय? मूळ धातू वा वि वे, जसं ओत ओत उ, हे कसं आहे विद्यार्थी आज्ञार्थीचे पाहितले आपण. विद्यार्थीचे काय? वा वि वे, वा वि वे. मग मला असं वाटतं की तुम्ही आता जेवण करावे. मग जेव हे जे वाक्य आहे तुम्ही आता जेवण करावे हे विद्यार्थी वाक्य आहे, कारण की मूळ धातूला काय लागला? वावी वे. मग नये नसावे, नये नये तर नसावे, नकारार्थी विद्यार्थी क्रियापद तुम्हाला दिसतं. मग आता पहा, मला गाडीत पहिले आसन मिळावे, सचिनला भारतरत्न मिळावा. आता मला सांगा, हे काही लक्षात ठेवण्याची गरज राहिली का तुम्हाला? जिथे तुम्हाला वा वि वे दिसतं ते विद्यार्थी क्रियापद असतं, बाकी याची काही लक्ष लक्षात ठेवण्याची गरज नाहीये तुम्हाला तितकी. पण जर इथं हे वा वि वे नाही नाही आले आणि इथं नये नये तर नसावे आलं तर मग तुमचा तिथं गोंधळ उडतो की हे तर्क आहे, योग्यता आहे, विनंती आहे, कर्तव्य आहे, काय? मग दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, हे पण लक्षात ठेवायचं, हे पण लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता माणसाने कधी खोटे बोलू नये. आता तो चित्रपटगृहात असावा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. चला आता संकेतार्थी वाक्य. संकेत म्हणजे काय असतं? अट असते. ठीक आहे, संकेत म्हणजे काय? अट. क्रियापदाच्या रूपावरून पहिल्या गोष्टीची दुसऱ्या गोष्टी, पहिली गोष्ट ही दुसऱ्या गोष्टीवरती अवलंबून आहे, अशी अट जेव्हा दर्शवली जाते. आता पहा, जर मी अभ्यास केला तर पास होईल. आता पहिल्या गोष्टीची अट काय? अभ्यास केला. जर अभ्यास केला तर काय होईल? मी पास होईल. पहिल्याची अट दुसऱ्यामुळे तुम्हाला कळते. पहा आता जेव्हा तेव्हा त्या संकेत रूपावरून एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवरती अवलंबून आहे अशी अट तुम्हाला दिसते. मग पहा आता संकेतार्थी वाक्य, जर तर जरी तरी, प्रत्येक संकेतार्थी वाक्य हे मिश्र वाक्य असतं. प्रत्येक संकेतार्थी वाक्य हे काय असतं? मिश्र वाक्य असतं. मग आता रॉकेल टाकले असते तर लाकडे पेटली असती. काय? रॉकेल टाकले असते तर लाकडे पेटली असती. आता इथे नुसतं तर आहे, तुम्ही म्हणताल सर नुसता तर तर लावलाय तिथं, तर कसं म्हणायचं वाक्य? वाक्य वाचते वेळी तुम्हाला ते वाचावं लागतं. कसं? जर रॉकेल टाकले असते तर लाकडे पेटली असती, जर उद्या पाऊस आला तर शाळेला सुट्टी होईल, जर त्याने काम चांगल्या रीतीने केले असते तर नोकरी कशाला गेली असती, अभ्यास केला असता तर तो नापास झाला नसता, जर चांगला अभ्यास केला तर उत्तम यश मिळेल. मग अट आहे का? जर असं झालं तर तसं होईल, हे जिथे सांगितलेलं आहे त्याला काय म्हणायचं? संकेतार्थी वाक्य. ठीक आहे. आता वाक्य रचनेवरून वाक्याचे तीन प्रकार पडतात. वाक्य रचनेवरून वाक्याचे तीन प्रकार पडतात. आता हा जो चॅप्टर आहे हा आपल्याला कसा आहे, इन डिटेल पाहायचा आहे, जरा व्यवस्थित पाहायचा आहे, कारण की त्याचा आवाका मोठा आहे आणि इथं मुलांचं कन्फ्युजन खूप सारं आहे. अनेकांच्या कमेंट्स आहेत मला की सर या तिन्हीमधला फरकच कळत नाही, नेमका कसा लक्षात ठेवायचा आहे. मग याचा आपण स्पेशल सेशन घेऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत झालेले जितके व्हिडिओ आहेत ते चांगले पहा, त्यांना रिवाईज करा. काही कमेंट्स, काही कंप्लेंट्स असतील, काही डाऊट्स असतील, क्वेरीज असतील तर तुमच्या, तर तुम्हाला नंबर देतो, या नंबरवर कॉल करा, eight four two one three zero nine two double nine. Okay, चल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.